जिथे विश्वास असेल तिथे पुराव्याची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. तर हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर श्रावणी सोमवार असल्या कारणाने मी जाणार होते शिवमंदिरामध्ये. तर सकाळची पटापटा सर्व कामं आटपून छान अशी देवपूजा करून मी गेली होती 9:30च्या दरम्यान शिवमंदिरामध्ये. तर शिवमंदिरामध्ये आल्यानंतर इथे पहिली लोकांनी पूजा वगैरे केलेली असती, ती पूजा सगळी काढून शिवलिंग स्वच्छ असं धुवून तिथे नंतर आम्ही पूजेला सुरुवात करत असतो. तर स्वच्छ शिवलिंग धुतलं, त्यानंतर ही शिवपूजेची थाळी तयार केली. तर अशा पद्धतीने ही थाळी तयार केली. त्यानंतर करणार होतो आम्ही इथे शिवलिंगावर पूजा, कारण हे मंदिर थोडं साईडला असल्या कारणाने जास्त लोकांना माहीत नाही, त्यामुळे इथे खूप छान पूजा होते. नाहीतर श्रावण सोमवार असला तर खूपच मंदिरामध्ये गर्दी राहते, पण या मंदिरामध्ये मनासारखी पूजा करता येते. तर हे मंदिर आम्हालाही हल्लीच आत्ता 2 महिन्यापासून माहिती झालं आहे. तर नंतर इथं आम्ही अशा पद्धतीने पूजा करायला सुरुवात केली. थाळी वगैरे तयार करून घेतली, तुपाचा दिवा लावला आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात केली. तर इथे असा पंचामृताचा अभिषेक केला. दूध, दही, तूप, मध, साखर असं वेगवेगळं शिवलिंगावर अर्पण करून असा छान असा पंचामृताचा अभिषेक केला. कसं थोडंसं निवांत असलं म्हणजे आपल्याला पूजाही छान पद्धतीने करता येते आणि मनालाही खूप समाधान आणि छान वाटतं. असं एखाद्या सणावाराच्या दिवशी एखाद्या मंदिरात गेलोत आणि तिथे पूजा छान झाली ना तर खूप छान वाटतं. तर इथं अशा पद्धतीने आम्ही शिवलिंगावर अभिषेक केला. त्यानंतर मग मी हार आणलेला होता, तर शिवलिंग स्वच्छ वगैरे धुवून त्यावर पंचामृताचा अभिषेक करून शिवमूठ वगैरे वाहिली आणि त्यानंतर हार आणला होता. तर तो हार काय एकाला घालता येत नाही, तर सर्वांनी मिळून शिवलिंगावर हारही घातला आणि हार घातल्यानंतर कमळाचं फूल वगैरे वाहून छान असं पूर्ण शिवलिंग सजवून घेतलं आणि त्यानंतर आरती वगैरेही केली. कारण आजूबाजूला लोकही आलेले असतात, पण आम्ही 4-5 जणी असल्यामुळे कसं काही लोक थोडे पूजेसाठी थांबलेले आणि आपण मंदिरामध्ये कोणाला थांबवूही शकत नाहीत ना, पण 3-4 जणी पूजा करताना बघून काही आजूबाजूला थांबलेही होते, म्हणून आमची जरा पटापटा गडबडही चालली होती. तर हा पायी इथे हार आणला होता, तर सगळ्यांनी मिळून हार घातला, फुलं वगैरे वाहिली. त्यानंतर इथे आरती केली, गणपतीची आणि शंकराची आरती केली. अशा पद्धतीने आमचं सोमवारची पूजा खूप खूप छान पद्धतीने झाली आणि खूप छान वाटतं एवढी छान आणि सुंदर पूजा झाल्यानंतर. आणि थोडंसं सोबतीला कोणीतरी असल्यानंतर अजून छान वाटतं. तर या पद्धतीने आरती वगैरे झाली आणि मंदिरामध्ये आमची पूजा पार पडली.
तर पूजा झाल्यानंतर मग मंदिरामध्ये आजूबाजूला बरेच असे देव आहेत. मारुतीचं ठिकाण आहे, पिंपळाचं झाड आहे, शंकर बाबाची मूर्ती आहे, स्वामींचं आहे, दत्ताची मूर्ती आहे. तर सगळीकडे मग आरती दिली. आरती दिल्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं. नंतर होमाच्या वगैरे पाया पडलो आणि अशा पद्धतीने इथे सगळीकडे आरती दिल्यानंतर दर्शन घेतलं आणि इथे मंदिरातली पूजा आमची पार पडली. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी खूप खास आहे, कारण श्रावण महिन्यात महादेव भक्ताच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. म्हणूनच तुम्ही नक्की या महिन्यात होता होईल तेवढ्या प्रत्येक विष्णू, भगवान शिव, प्रत्येक देवतांची सेवा जेवढी कराल तेवढं दुप्पट आपल्याला त्यांचं वरदान मिळत असतं. तर अशा पद्धतीने आमची पूजा झाली. तर मंदिरातून गेल्यानंतर घरचीही राहिलेली कामं आवरून मला बाबुलनाथ मंदिरामध्ये जायचं होतं. बाबुलनाथ मंदिर हे मुंबईमधील एक ऐतिहासिक मंदिर आहे आणि जुन्या प्राचीन मंदिरापैकी एक असं मंदिर आहे. तर मग आमची इथली पूजा झाल्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर आता आम्ही आलो होतो आमच्या घराच्या जवळ, म्हणजे घरीच आलोत आणि घरातली सगळी कामं पटापटा आवरून घेतली आणि 2च्या दरम्यान मी निघाले होते बाबुलनाथ मंदिरामध्ये जाण्यासाठी, कारण बस 2:15ला होती, खूप उशीर झाला होता आणि आम्ही बस स्टॉपवर पोहोचतो नाही तर आम्हाला लगेचच बस लागली. आमच्या पुढेच बस होती, कारण 1 मिनिट जरी उशीर झाला असता तरी आमची बस गेली असती आणि आमच्यापासून तेवढी एकच बस होती. त्यानंतर 6 वाजेपर्यंत एकही बस नव्हती. तर आम्ही चाललो होतो बाबुलनाथ मंदिरामध्ये. तर हे बघा, हे मंदिर भारतातील एक प्राचीन शिवमंदिर आहे आणि गिरगाव चौपाटीजवळ एका छोट्या टेकडीवर वसलेलं हे मंदिर आहे. तर जुन्या मंदिरापैकी हे एक जुनं मंदिर आहे. बाबुल वृक्षाच्या देवाच्या रूपातील शिव हे या मंदिरातील मुख्य देवता आहे. भरपूर लोक, भरपूर जिथं माहिती आहे तिथून लोक दर्शनासाठी येतात. तर आम्ही पहा आता मंदिराजवळ आलेलो होतो. तर मंदिराजवळ आल्यानंतर पहा इथे भरपूर गर्दी होती. तर थोडंसं ओळखीने वगैरे आता आमचे आहेत त्या स्टाफमध्ये, तर ओळखीने वगैरे चाललो होतं चौकशी करून की सोडतील का म्हणून. तर इथे गेटजवळ थांबलो होतो, नाही तर असं 2-3 घंटे दर्शन होऊ शकत नव्हतं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जा म्हणून डायरेक्ट दर्शनासाठी. तर मग इथे आम्ही फुलं वगैरे घेतले आणि त्यानंतर डायरेक्ट दर्शनासाठी निघालो होतो. जर आम्हाला सोडलं नसतं तर आमचे 2 ते 3 घंटे दर्शनातच गेले असते. तर जाता जाता पहा इथं गणपतीचं आहे, छोट्या मोठ्या मूर्त्या खूप आहेत, पण गणपतीचं दर्शन घेतलं आणि बाकी येता वेळेस घेऊ म्हटलं. तर हे पहा ह्या साईडनी पायऱ्या आहेत आणि आम्ही चाललो तिथून लिफ्ट आहे. तर आम्ही लिफ्टनी वरती गेलोत आणि त्यानंतर मग चाललो होतो आता दर्शनासाठी. एका बाजूनी पायरी पण आहे आणि एका बाजूनी लिफ्ट आहे. तर लिफ्टमधून उतरल्यानंतर मग आम्ही दर्शनासाठी चाललेलो होतो. तर इथे डायरेक्ट दर्शनासाठी आलेलो आहोत आम्ही. बाहेर नंदी, हनुमान, गणपती भरपूर मूर्ती आहेत, त्याचंही दर्शन घेतलं, पण काही शूट जास्त करता आलं नाही. हे केलं तेच मुश्किल, कारण खूप गर्दी होती श्रावण सोमवार असल्या कारणाने. तुम्हाला तर माहितीच आहे प्रत्येक मंदिरामध्ये. तर हे पहा शिवलिंगाचं, तुम्हीही दर्शनाचा लाभ घ्या. दुर्मिळ असं प्राचीन शिवलिंग आहे आणि हा व्हिडिओ खूप मुश्किल यांनी काढलेला आहे, तर तुम्हीही दर्शनाचा लाभ घ्या. तर हे पहा दर्शन वगैरे घेतलं आणि हा मंदिराच्या बाहेरचा आजूबाजूचा परिसर आहे, कारण तिथं जास्त वेळ डोकं पण ठेवून देत नाही, तर लगेच आपल्याला बाजूला लोटतात. तर मग मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथे मी दिवा वगैरे कापूर वगैरे जाळला आणि दर्शन घेतलं. त्यानंतर मग आम्ही आता निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर मंदिराच्या आजूबाजूला भरपूर छोट्या मोठ्या देवता, छोटे मोठे मंदिर म्हणजे छोटे अशा मूर्त्या वगैरे आहेत. तर हे पहा इथे पण हे मंदिराच्या खालचाच भाग आहे. तर येता येता इथे दर्शन घेतलं, तीर्थ घेतलं, खिचडीचा प्रसादही वाटत होते. त्यानंतर बाजूलाच ह्या छोट्या मोठ्या मूर्त्या आहेत, तिथेही दर्शन घेतलं, थोडेसे मूर्तीचे फोटो वगैरे काढले. खूप छान आणि जुन्या मूर्त्या आहेत, अगदी कोरीव अशा स्वरूपात आहेत. तर पाहायला पण खूप छान वाटतं आणि गेल्यावर तिथला आनंदही वेगळाच असतो. तर इथं गंध वगैरे लावून घेतला. तर अशा पद्धतीने आमचं इथेही खूप छान दर्शन झालं. तर येता वेळेस पहा पुन्हा एकदा गणपतीचं दर्शन घेतलं, हार वगैरे फुलं वगैरे वाहिली आणि अशा पद्धतीने पहा आमचं इथे बाबुलनाथ मंदिरामध्ये छान असं दर्शन झालं. तर त्यानंतर मग आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. बाकीचं छोटं मोठं काही मी शूट नाही केलं, पण आता आम्ही इथे बसच्या ठिकाणी आलो होतो आणि पुन्हा निघालो होतो घरी जाण्यासाठी. आणि घराजवळ आल्यानंतर आमच्या नाक्यावरच एक मंदिर आहे, शिवमंदिर. तर 5-5:30 वाजले होते आणि मग म्हटलं चला इथे आपण चालता चालता 1-2 मिनिट दर्शन घेऊन जाऊया. तर अशा पद्धतीने पहा इथंही दर्शन घेतलं. सकाळी घरातली पूजा केली, बाजूच्या शिवमंदिरात गेलोत, नंतर बाबुलनाथला गेलोत, आता ह्या शिवमंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि यानंतर मग मी आले होते घरी. घरी आल्यानंतर थोडासा आराम केला, चहा पाणी केलं घरातली पुन्हा झाडलोट केली, दिवाबत्ती केली संध्याकाळची आणि मला करायचा होता पुन्हा एकदा अभिषेक. सकाळचा पंचामृताने मी शिवलिंगावर अभिषेक तर करून गेलीच होते, पण मला रुद्र अध्याय पठण करायचा होता. शिवलीलामृतमधील 11वा रुद्र अध्याय वाचायचा होता. त्यामुळे पुन्हा एकदा मी छान पद्धतीने शिवलिंगाचा अभिषेक, पूजा वगैरे केली. तर हे अशा पद्धतीने पुन्हा मी 6:30च्या दरम्यान ही पूजा केलेली होती. तर खूप धावपळ आणि खूप दगदग झालेली होती आणि खूप मला म्हणजे असा आता म्हणजे विकनेस आल्यासारखा झालता. पण मी काय पूर्ण व्हिडिओ हा तुमच्याशी शेअर नाही केला, कारण पूजा वगैरे कशा पद्धतीने मांडली, कसं केलं हे काय मी पूर्ण डिटेल्समध्ये नाही दाखवलं. पण अशा पद्धतीने पंचामृताचा अभिषेक वगैरे सगळं जिथल्या तिथल्या पद्धतीने करून घेतलं आणि शिवलिंगावर वाहिलेली जी फळं फुलं शुभ असतात आणि जे शिवाला प्रिय असतात असे सगळे काही शमीचे बेलपत्र, बेलाचं फळ असे सगळे पिवळे सफेद अशी फुलं मी शिवलिंगावर अर्पण करून घेतली. आणि त्यानंतर मग मी शिवलीलामृतमधील 11वा रुद्र अध्याय पठण केला, कारण हा रुद्र अध्याय खूप मोठा आहे, कारण खूप 1 ते 1.5 तास हा वाचण्यात जातो. पण मला तसा रुद्राभिषेकच करायचा होता, पण मग मी विचार केला तो तर मग तोच केला, रुद्राध्याय पठण केला. रुद्राध्याय पठण केल्यानंतर मग आम्ही गणपतीची, शिवाची प्रार्थना वगैरे केली, आरती वगैरे केली आणि अशा पद्धतीने घरची पूजा छान पद्धतीने झाली. 4-5 शिवलिंगावर माझं या दिवशी पूजन झालं. खूप छान, खूप प्रसन्न आणि खूप मनाला आनंद झाला. पण असं काही करायचं म्हटलं तर त्यावेळेस आपल्या शरीराची हालत थोडी होतीच, कारण उपवास असतो, खाणंही आपण थोडंफार खाल्लं तर फराळीचं खातो, कोणी खातही नाही सोमवारच्याला. पण कसं एक खूप छान वाटतं आणि श्रावण महिना हा पवित्र महिना आहे सगळ्या महिन्यापैकी. तर या महिन्यामध्ये केलेल्या सेवा, पूजा, अर्चा म्हणजे खूप फलदायी असतात. तर आपल्याच्याने होईल त्या पद्धतीने प्रत्येकजण सेवा करा आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशा पद्धतीने माझी सोमवारची पूजा झाली होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीने माझी पूजा झाली होती, आरती वगैरे झाली होती. तर पहा इथे अशी मी पूजा केलेली होती.
रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एका हे विषयी काश्मीर देशिका नृप पावन नामाभिमान वज्रसेन विवेक संपन्न प्रधान परमपुत्र.
प्रजादायक भसुर भुसुर धन्य म्हणत.